हाय सगळ्यांना शुभ सकाळ. तर उरकले घरातले सगळे कामं आणि आता जायचं आहे बकऱ्या घेऊन. आता सोयाबीन व्हायला आता हेच आहे बकऱ्या घेऊन जाणं आणि वावरात सोडून देणं. मग दादा चारतात बकऱ्या वळवू राहिल्या, ट्याव ट्याव म्या म्या करू राहिल्या. सकाळी चारा टाकला तरी त्याला वावरात नेल्याशिवाय काही गमत नाही. तर चला मग झाली सगळी तयारी. आई आहे घरी.
टोपलं ठेव त्याच्यावर टोपलं.
काच्यावर
त्या ह्याच्यात गव्हावर.
गव्हावर एवढे दाणे खातात तरी खातातच बिचारे. हे तर उडलंय बी माय,
तरी दाबलं होतं.
पायाला ठेवलं ते. चाल मग दे सोडून.
यात खाली
घरातलं लवकर आटपणं होते पण बकऱ्यावाल्याचं होत नाही, त्याच्या संगत जावं लागते. आणि हे एकट्या बकऱ्या नेल्या की फार त्रास देतात, त्याच्या संग बरोबर चालतात ते मेळानं. दिवाळी आली म्हणाले पण आमचं दिवाळ निघू राहिलं काम करू करू.
इले पाहिलं होय.
पाणी काही प्यायला नाही बाई ते,
ते आता चटकले आहे वावरातच शेतात ते.
वावरातच पेता, वावरातच पाहिजे मग जाऊ दे.
हम्म. डालं नेलं ना आज.
नेलं का?
हम्म.
आला म्हणते अजून केसच करू राहिली, चाल लवकर. हे आई आली माझ्या संग. आत लोक बकऱ्या घेऊन, कारण नाहीतर मग ते लोकांच्या घरात घुसतात इकडे तिकडे, मग लोक करतात कल्ला. त्याच्यासाठी बी अथू अथी पोहोचून दे लोक. दोघं जण पाहिजे सोबत. त्या शकड्याले बांध आता, ते काही सोडतात आणि काही नाही. आणि चालली जाय तू घरी. राहतात का हे एकट्या? या आजीच्या बकऱ्या कुठे गेल्या?
कर्कट हातात. आजीच्या बकऱ्या घरी का?
तिले बांधणं तर तेव्हा मग राहतात ते. राहू दे हातीत धर मग. आणि आज तर अशी मस्त थंडी गार हवा आहे. आज दिवाळीचा पहिला आहे का कितवा दिवस आहे?
पहिला दिवस.
<laughs> दिवाळीचे वारे झाले आता चालू. मस्त थंडीगार हवा लागू राहिली आणि या थंडगार हवेत वावरात लय मज्जा येते, लय गमते आणि कामही जास्त होते. पण आता सोयाबीन सोंगणंच चालू आहे, कापूस बिपूस नाही आता. का म्हणून थंडी हवा लागू राहिली काय माहीत.
हो ये आमच्या शेतात.
मी बकऱ्यातून धकेलो, आई काही धकत नाही. हे बकऱ्याला घेऊन बसली मस्त. हाच हे आहे की बायासाठी म्हणजे बकऱ्यावाल्यासाठी थांबा लागते, मग होते उशीर वावरात जायला. आणि बकऱ्याचा राहून राहून थांबतात, हे थांबत थांबत चालतात बकऱ्या बी.
वाटेने.
विचारा लागते. आज पण नाही पेत का? हा झाला पहिला स्टॉप आता आमचा. आणि पिऊ राहिला बकरा पाणी, काही पाणी पितात तर काही चारा खायला हे जातात.
पिलं पालायला नाही पेता येत पण नाही. आणि तरी आमचा दादू आलाच नाही आज. आज आम्ही दोघीच जणी आलो. काय जण मग दादू येते का काय मागून.
येतेच.
ही थैली लटकवली जराशी. आणि वावरातले लोकही भाकरसाठी हे करतात, म्हणजे थांबतात. मी जायलो काल तर मी बारा वाजता पोहोचली होती वावरात. आज किती वाजता काय माहीत झालं, घुसल्या सगळ्या तिकडे बकऱ्या. आता
जातातच ते.
कशा काढावं आता, दादू असला की बरोबर आणते.
असं जा.
हा मग बकऱ्या घुसल्या तिकडेच चरायले. आता इथल्या दूर कशाने यायले, जरासं थांबलो पाणी प्यायले तर बकऱ्या घुसल्या तिकडे. आता ललिता आजी आणते आणि मी निघतो पुढे. तशा तर काही ते निघणार नाहीत आता. सोयाबीनचं वावर दिसलं खाली की घुसले त्याच्यात, असं काम आहे. तिकडे लोकायले वावरातल्या भूक लागते कामं करू करू. आणि आमचं चालते इकडे बकऱ्या इकडे हुसकले की तिकडे हुसकले की पयाले त्याच्या मागं. चला या मग जेवण करायले. जेवण करायला आणला पत्ता गोबी, फिक्की मुंगाची डाळ आणि बोरं पिकले. दिवाळीचा दिवा दिसल्यावरच हे बोर पिकते आमच्या इकडे. एक आणले म्या कसे येचून रस्त्यानं चालता चालता. आणि मी आज पोहोचायच्या पहिले चालले बी यायचे जेवण जेवण करणं चालू. आणि मी घेतो आता जेवण करून. बकऱ्या दिल्या सोडून तिकडे, ललिता आजीले दिलं सोडून. आपस पाहते ललिता आजी बकरा हे व्हायला, म्हणजे मी जेवण करेल बकरा पाहते ललिता आजी. मग आता जेवण झाल्यावर पाहू काय मेळ लागते. तर आज हे लोक बंधू चालले घरी.
ते डाल्यातल्या पाण्यानं होईन ना, बकऱ्याचं पाणी पाहिजे ना.
आज तर दादाच्या गयात बकरा आहेत आणि ढोरही आहेत. हवा मस्त आहे आज वावरात. आणि ढोरं अतिच चरू राहिले आज आमच्या वावरात, कारण की इकडलं सगळं उचलणं झालं, सोंगणं झालं, काहीच उचल्याचं राहिलं असं.
ही भाजी घ्या ना, मटणाची भाजी आहे ते.
हे बैल चरू राहिले आज आमच्याच वावरात. टपाई आणला, बैलाले पाणी प्यायले आणि बकऱ्याले पाणी प्यायले होते तो. मग वाघाचं काय खरं आहे. चला मग घातला आता ड्युटीचा
त्या हरीचा आहे.
कोट आणि बकऱ्या आल्या पाण्यावर.
हो, काय लागेल?
आणि दादाचं दादाचं दादा चारतात आता बकऱ्या आणि ललिता आजी मी जातो सर्व्याले. हा
हरीच्या वावरात जाऊ ना मग.
चल ना मग.
त्याचं काढेल आहे ना, कुठार थांबलो.
निघलो आज घराच्या रस्त्यानं. आज काही सर्वाचा मेळ नाही लागला जास्त, दोन दोन तीन तीन किलो आणला फक्त सर्वा. आणि आज रुपान बंधू नाही तर आज मलेच जायला गुरायला घरी बकऱ्या घेऊन. आणि दादाच्या गयात आता आज ढोरं.
रुपान बंधू सकाळीच गेले घरी. हे बुढे हानत आणून राहिली ललता आजी आणि मी चालली आता पुढे पुढे. आज काही नाही, आज ये बे लड्डून जा बे लड्डूच झालं. आज काही ख कामाची शाळा नाही झाली. हे बकऱ्या चारणं आणि सर्व पाहणं होत नाही, म्हणजे त्याला काय म्हणतात, सैनी वाजून फुटाणे खाणं होत नाही. याचा अर्थ मला आज समजला, हा असा होते. कारण बकऱ्या तीन चार वाजताच निघतात घराच्या रस्त्यानं आणि आज लवकर सुट्टी झाली. आणि मला असं आहे की वावरात आलं की झाकट पडेल लोक सुट्टीच नाही पाहिजे. म्हणजे वावरात येतो तर दिसलं नाही पाहिजे कोणाला आणि जातो तर दिसलं नाही पाहिजे. बोरं नेले का वय येचून सगळे? दोन तीन दिवसात हे बोर एकदम अशी हे होते, पिकते, डल होते. आता सकाळी पडले होते बोरं, मी आता घेऊन गेली. आता पाहिलं तर काहीच नाही, कारण सगळे वाट करू येतात. तर कोणाले पहिलं बोर खायची लय इच्छा असते, बोर दिसल्यावर तर कोणी सोडत नाही. बोरं बोरं. चला तर मग चाललो आता घरी बकऱ्या घेऊन आज. आणि आज बंधू नाही तर बकऱ्याले चारा नाही आणि ढोरायले चारा नाही, तर तस तसं याच लागते म्हणा उद्या वावरात. पण संध्याकाळी टाकायला पाहिजे त्याले काहीतरी चारा. हे बकऱ्या एवढ्या फुगून तरी संध्याकाळी ते चारा मागतातच, कल्ला करतात. आज काय टाकावं त्याले त्याले मलाही टेन्शन आलेलं आहे. चला बाया हो. त्यात तसंच रोटर मारायला आहे, काढायला नाही काही नाही काहीच नाही, फक्त दाना बारीक आहे.
हं.
चार पाच वाट्या काढल्या
हं.
काढलं. तीन वाजले, बुडी म्हणे चला चला चला, बुडी चला नाही करायला सुरू जातो.
हं.
हा मग बुडीचं कांडेलं एक वटी असली म्या आणि ते दोन तीन किलो सात किलो आहे आजचं.
हं. दानवडच आहे ना, ध्या ध्यायचं काम नाही ना.
नाही काढलं नाही ना, पण एक वटी तर तीच ठेवली मग म्या.
हं. कांडेल किती काय?
हे लोक घरी आल्यावरही मी पायलीभर काढतो डबल.
हं.
बकऱ्या बिकऱ्या बांधून एकदम ओके. आज लय लवकर आलं घरी, दिवसाचं किराण दिसलं मला आज, नाही तर रात्रीतच येतो मी सात साडेसात वाजता. पण एवढ्या लवकर घरी येऊ नाही काय करा,
ते गहू गावले म्यातला तर अंग धुळे.
साखर बिकर खाऊन करा बाई सारं. तुम्ही निरा तसंच करता.
चला मग आज लवकर घरी आलो तर हे कालचं सोयाबीन आहे ते गाऊन घेतो. या सगळ्या कांड्यान कुंड्यान काहीन माहीच आहे. एवढे कामधंदे आहेत की अजून तीन चार दिवस झाले कापूस लावायचा कोणाले जाग नाही. पण आता मी लवकर घरी आली तर एवढं घेतो गाऊन. सकाळी धुतलं की एकदम पोत्यातच टाकायचं काम आहे. मग हे सोयाबीन चायनी जंगली सारी मागच्या अशी पाण्यात होती का काय, या चायनीनं बरोबर निघते.